आद्यक्रांतीवीर राजे राघोजी भांगरे यांच्या जन्मगाव देवगाव जे आहे या ठिकाणी काही दिवसापूर्वी अत्यंत वाईट आणि लाजिरवाणी घटना जी घडली. I S अधिकारी राहिलेले गोविंद गारे साहेब आणि वंदनीय पिचड साहेब यांनी त्यावेळी अत्यंत अभ्यासपूर्ण आणि शोधाच्या आधारावर एक चित्र, एक तस्वीर तयार केली आणि त्याच्या आधारावर खरं तर देवगाव या ठिकाणी देशातला पहिला पुतळा उभा राहिला होता. आजपर्यंत त्या पुतळ्याच्या निमित्ताने असंख्य समाजबांधव त्या ठिकाणी येत राहिले आणि ऊर्जा घेत राहिले. अगदी खेळीमेळीचं वातावरण ह्या सगळ्या तालुक्यात, गावात असताना मात्र माझ्या सत्तेच्या कार्यकाळात वाटेल त्या पद्धतीनं, मनमानी पद्धतीनं मी काहीही काम करू शकतो अशी मानसिकता दुर्दैवानं या अकोले तालुक्याच्यामध्ये निर्माण झाली, वाढीस लागलेली आहे. बांधवांनो, याचा अतिशय वाईट आणि दूरगामी परिणाम समस्त आदिवासी समुदायावर तसेच अकोले तालुक्यातील सर्व समूहांच्या एकोप्यावर होणार आहे. जेव्हा ही घटना घडली, ती घटना घडल्याच्या नंतर समाज बांधव समाज त्या ठिकाणी जमला आणि ह्याच्यामध्ये आपल्याला जो कोणी आरोपी असेल तो कोणी का असेना तो आपण शोधला पाहिजे आणि त्याच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे, त्याला शासन झालं पाहिजे अशी सामान्य भावना सर्वच समूहातील लोकांची अकोले तालुक्यामध्ये होती. आदिवासींची होती, बिगर आदिवासींची सुद्धा तीच भावना होती. त्याच्यामध्ये दोन ठेकेदारांची नावं पुढं आली, त्यांच्यावर नैसर्गिकरित्या गुन्हा दाखल झाला. मग जे जे कलम त्याच्यामध्ये लावले ते नैसर्गिकरित्या दाखल झालेलं आहे. त्याच्यानंतर मात्र ज्यांना ह्या तालुक्यातला एकोपा पाहवत नव्हता असं म्हणायची वेळ आलेली आहे, त्यांनी वेगवेगळ्या जात समूहातील लोकांना शोधून आणि गुन्ह्याला जात जोडली. गुन्हेगाराला जात नसते असं आपण नेहमी म्हणत असतो, पण ह्या गुन्ह्याला जात जोडली आणि तालुक्यात एक वेगळं जे कधीही नव्हतं असं एक जातीचं राजकारण उभं दुर्दैवानं राहिलं आणि हे वास्तव आहे, हे आपल्याला नाकारून चालणार नाही. आपण सगळेजण रोज मोबाईल उघडला की आपल्याला ते त्याच्यामध्ये दिसतं.
खरं तर वंदनीय पिचड साहेब असतील किंवा माननीय अशोकराव भांगरे साहेब असतील, ह्यांचा थोडाफार कार्य कार्यकाळ बघायची संधी आम्हाला मिळाली. जेव्हा कधी सामाजिक प्रश्न तयार होत असे त्यावेळेस सर्व मतभेद विसरून हे दोन्ही नेते आणि त्याचबरोबर इतर सर्व नेते, बहुजनांच्यामधले असलेले सुद्धा सर्व नेते एकत्र बसून सामाजिक प्रश्न, सामाजिक तिढा सोडवत असत. आज मात्र आज असलेले लोकप्रतिनिधी हे तो वारसा चालवण्यात अपयशी ठरलेले आहेत आणि हे सत्य आहे, हे नाकारून आपल्याला चालणार नाही. त्यांनी खरं तर पालकत्वाची भूमिका घेऊन याच्यामध्ये गुन्हा दाखल करण्याच्यासाठी आणि ह्या सगळ्याच्यामध्ये मोठ्या मनाने भूमिका घेणे गरजेचं होतं, पण तसं दुर्दैवानं झालं नाही आणि फक्त सत्ता कशी टिकेल, राज्यातसुद्धा आपण वेगवेगळ्या पद्धतीनं जाती जातीमध्ये लागलेली भांडणं आपण बघत आहोत. ते बघितल्यानं जेवढं दुःख आपल्याला होतं, आपल्याला वाटलं होतं की हे आपल्याकडे कधी येणार नाही, पण दुर्दैवाने तालुक्यात ते आलं. आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरेंच्या पुतळ्याला जातीचं राजकारण जोडण्याचं पाप या ठिकाणी झालेलं आहे, हे अतिशय दुर्दैवी आहे आणि याचा परिणाम अजून काही काळ अकोले तालुक्यातील सर्व समाजमनावर तो राहणार आहे, हे त्याच्याहीपेक्षा वाईट आहे. कुठल्या तरी एखाद्या फायद्यासाठी लार्जर दॅन लाईफ आयुष्य, इतिहास आणि संस्कृती असलेली सगळी कारणं तोडून मोडून टाकायची, हे अतिशय वाईट पायंडा ह्या तालुक्यामध्ये पडतोय. दुसरा एक अजून महत्त्वाचा मुद्दा, विचार करणाऱ्या तालुक्यातील सर्व बांधवांना मला सांगायचं आहे, ह्याच्या दरम्यान एक अतिशय आणखी एक वाईट गोष्ट घडलेली आहे, ते म्हणजे आदिवासी समुदाय हा बहुजनांमध्ये नाही किंवा आदिवासी हे बहुजनेतर आहेत असं सांगण्याचं किंवा असं असं बोललं जातं, सामान्यपणे बोललं जातं. बांधवांनो, हे इतकं सामान्यता घेऊन चालणार नाही. बहुजनांमधून आदिवासींना बाजूला काढण्याचं कोण काम करतंय याच्यासुद्धा बारकाईने आपल्याला लक्ष देणं गरजेचं आहे असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं. याच्यामध्ये ज्यांनी जबाबदारी टाळली त्यांनी आता ती सगळी जबाबदारी ग्रामपंचायतवर, ग्रामसभेवर लोटली, तिथल्या सरपंच असतील, तिथल्या गावातल्या कार्यकर्त्यांवर लोटून दिल्याचं समजतं. आणि आता त्यांनीच त्या ठिकाणी ग्रामसभा घेऊन त्याच्यामध्ये म मतदान घ्या असं ते म्हणतायत. इथं आपल्याला एका दुटप्पीपणा जो आहे तो विसरून चालणार नाही, त्याच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही.
ज्यावेळेस पुतळा काढला काढला गेला, पुतळ्याची विटंबना केली गेली, त्यावेळेस तुम्हाला ग्रामसभा घ्यावी वाटली नाही? त्यावेळेस तुम्हाला लोकांचं मतदान घ्यावं वाटलं नाही? जेव्हा हे सगळं अंगावर आलं त्यावेळेस तुम्ही कधी वेगवेगळ्या जात समूहातील लोकांना पुढं करून आणि त्यांच्यावरचा ह्या प्रश्नाच्या बाबतीतला जो रोष आहे ते त्यांच्यावर डायव्हर्ट करायचा प्रयत्न केला. आता तुम्ही तो ग्रामसभेतल्या त्या गावातल्या लोकांवर डा ढकलायचा प्रयत्न करताय. मला माझं देवगावच्या सर्व ग्रामस्थांना विनंती, बांधवांनो, आत्ता जे सत्ताधारी आहेत ते काही <clears throat> कायमस्वरूपी सत्ताधारी नसणार आहेत. त्यामुळं आदिवासी समुदायाचा सांस्कृतिक वारसा कसा जपायचा याची तुमच्यावर आलेली जी जबाबदारी आहे ती तुम्ही अगदी सक्षमपणे पेलली पाहिजे असं माझ्यासारख्याला वाटतं. गोविंद गारे साहेबांनी अभ्यासाच्या आधार आधारावर निर्माण केलेलं चित्र, त्याच्या आधारावर निर्माण झालेला पुतळा हा अभ्यासाच्या आधारावर झालेला आहे. आत्ता जो कुठला पुतळा अचानक यांनी नवीन पुतळा बसवायचा असं जे यांचं म्हणणं आहे, माझा असा प्रश्न आहे की हा नवीन पुतळा बनवणाऱ्या बनवण्याच्या मागं असलेले अभ्यासक कोण आहेत हे आम्हाला तालुक्याला कळालं पाहिजे, सर्व आदिवासी समुदायाला कळालं पाहिजे. असा कुठला अभ्यासक आहे, असा कुठला तुमचा तज्ज्ञ माणूस आहे की ज्याला आदिवासींच्या मानववंशाचा अभ्यास आहे, आदिवासींच्या क्रांतिकारकांचं जेव्हा सांस्कृतिक त्याच्यात आपल्याला काही दाखवायचं असतं, म हत्यारं असतील, कपड्यांची पद्धत असेल, उंची असेल, चेहऱ्याची ठेवण असेल, शरीराची ठेवण असेल, असा कोणता अभ्यासक तुम्ही आणला आहे आणि त्यांनी कुठल्या संदर्भाच्या आधारावर, कुठल्या मानववंशाच्या आधारावर तो पुतळा बनवलेला आहे हे आदिवासी समुदायाला समजलं पाहिजे. बिरसा मुंडा यांचं चित्र किंवा यांचा पुतळा आपण जेव्हा बघतो त्यावेळेस त्याच्यामध्ये जी झलक आपल्याला आदिवासी कल्चरची दिसते ती ह्या नव्या पुतळ्यात दिसते का? तुम्ही प्रामाणिकपणे विचार करून बघा. विरोधाला विरोध करणं हे आमचं काम नाही, आम्ही तसं कधी करत नाही. पण जे चुकीचं आहे त्या चुकीचं असलेल्या गोष्टीला चुकीचं म्हणण्याचं धाडस आपण केलं पाहिजे असं <clears throat> सर्व तरुणांना, सर्व अकोले तालुक्यातील सर्व समुदायातील बांधवांना माझी विनंती आहे की हे धाडस आपण केलं पाहिजे. जे चुकीचं आहे त्याला चूक म्हटलं पाहिजे, जे बरोबर आहे त्याला बरोबर म्हटलं पाहिजे. तिसरा एक अजून महत्त्वाची गोष्ट की स्वतःचा गाडा पुढं रेटण्याच्यासाठी काय काय केलेलं आहे. देवगाव या ठिकाणी जे आद्यक्रांतीवीर राज राघोजी भांगरे यांचा जो पुतळा किंवा जे स्मारक आहे ती जागा तिथल्या एका शेतकऱ्याने समाजाच्या म, सांस्कृतिक वारसा जपावा यासाठी दिलेली आहे. लक्ष्मण किसन भांगरे असं त्यांचं नाव आहे. हा त्याचा सातबारा उतारा आहे जो आम्ही आत्ता एकोणावीस तारखेला काढलेला आहे. याच्यात इतर हक्कामध्ये कुठंही ग्रामपंचायत किंवा तत्सम याचं नाव नाही आहे. असं असताना एवढी रेटारेटी का चालली, कशासाठी चालली? तालुक्यात इतर अनेक ठिकाणं आहेत. अकोले तालुक्यातल्या बस स्टँडवर आपल्याला राघोजी भांगरेंचं छानसं स्मारक एखादं निर्माण करता येऊ शकतं. वेगवेगळे ठिकाणं आहेत, पण हेकेखोरपणा तरी किती असला पाहिजे. मला त्याच ठिकाणी करायचं आणि मला तोच पुतळा काढायचा आहे, तो तोडून मोडून फेकून कसाही त्याचं स्ट्रक्चर द्यावं लागलं तरी मी ते करणार आहे आणि मला त्याच ठिकाणी पुतळा बसवायचा. हा हट्ट कशासाठीचा आहे? याच्या मागची मानसिकतासुद्धा आपण सगळ्यांनी समजून घेतली पाहिजे. व्यक्तिगत भांडण इथं कुणा कुणाचं कुणाशी नाही आहे, पण हा हट्ट आणि हा हेकेखोरपणा कशासाठी असा प्रश्न या निमित्ताने तालुक्यातील जनतेने विद्यमान लोकप्रतिनिधी यांना विचारला पाहिजे असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं. बांधवांनो, पुतळा बसवण्याच्या संदर्भात, पुतळा काढण्याच्या संदर्भात वेगवेगळे नियम कायदे आहेत. त्याचं शंभर टक्के उल्लंघन करून पुतळ्याची विटंबना केली गेली त्यावेळेस या लोकांना त्याचा साधा निषेधसुद्धा करावा असा वाटला नाही. पुतळे उभारण्याच्या संदर्भातली मार्गदर्शक तत्वे जी मला वाटतं दोन हजार दोन हजार सतरा सालची आहे, दोन हजार सतरा साली आलेला शासन निर्णय, त्याच्यामध्ये स्पष्टपणे म्हटलेलं आहे की पुतळे उभारण्याच्या जागेच्या मालकी हक्काबाबत वाद नसावा आणि ती जागा अनधिकृत नसावी. जर मालकी हक्काच्या बाबतीतच वाद आहे तर आहे ते तसं राहून दिलं असतं तर कदाचित हा प्रश्नच तयार झाला नसता. त्यामुळं जैसे ती परिस्थिती राहावी आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये. जो पुतळा अभ्यासाच्या आधारावर, संशोधनाच्या आधारावर त्या ठिकाणी बसवला गेला होता तो पुतळा सन्मानपूर्वक पुन्हा त्या ठिकाणी होता त्या अवस्थेमध्ये, होता त्या परिस्थितीमध्ये बसवावा. आदिवासी समुदायाला राघोजी भांगरेंची वेगवेगळ्या ठिकाणी पुतळे बसवावे लागणारे, स्मारकं निर्माण करावी लागणारे, ती आपली सांस्कृतिक गरज आहे. पण बांधवांना पुन्हा एकदा विनंती करतो, अभ्यासाच्या आधारावर, मानववंशाच्या आधारावर, संशोधनाच्या आधारावर निर्माणच झा निर्माण झालेले पुतळेच आपण वापरावेत. कुणाच्या तरी हेकेखोरपणामुळं निर्माण केलेल्या म पुतळ्यांच्यामध्ये जो सांस्कृतिक बदल, एक छोटा जरी सांस्कृतिक बदल झाला तर बांधवांनो आपलं भविष्य, वर्तमान हे सगळं बदलून आणि बिघडून जाईल, दुसऱ्या दिशेला जाईल. त्यामुळे ह्या बारीक सारीक सांस्कृतिक गोष्टींवर, हा सांस्कृतिक मुद्दा हा राजकीय मुद्दा नाहीच आहे. ज्यांना राजकीय मुद्दा करायचा त्यांनी तो करावा, आमचं त्याच्यात म्हणजे त्यांना एक शुभेच्छा असेल, पण तालुक्यातली जनता बघते, रोज मोबाईल उघडलं की रोज जाती जातीमध्ये भांडणं लावण्याच्या संदर्भात इनपुट दिले जात आहेत का काय, कोणतरी सांगून करायला लावतंय काय, अशी शंका आता यायला लागलेली आहे.
पुन्हा एकदा माझी अशी विनंती आहे सर्व बांधवांना की इथून पुढेसुद्धा जे पुतळे तयार केले जातील त्याचा अभ्यासपूर्वक त्याची निर्मिती व्हावी आणि देवगाव या ठिकाणी जो पुतळा अपमानकारक पद्धतीने काढला गेला. तिस तिसरा एक महत्त्वाचा मुद्दा, जी केस या संदर्भाने कोर्टात चालू आहे त्या केस ती जी केस आहे ती कुणा एका एका व्यक्तीची नाही आहे. समाज म्हणून जेव्हा सगळे एकत्र राहिले आणि कायद्यावर विश्वास असलेला हा समाज आहे, भारताच्या संविधानावर विश्वास असलेला हा समाज आहे आणि कायद्यावर विश्वास असल्यामुळंच आपण कायदेशीर मार्गाने जाऊया, जो मूळ यातला आरोपी आहे त्याचा शोध घेऊया, याच्यासाठी ती केस दाखल केलेली आहे. ज्या आमल्या आमच्या तरुण सहकारी जो आहे त्यांनी याची जबाबदारी घेतली. खरं तर त्याच्या मागं सर्व समुदायाने उभं राहिलं पाहिजे. त्याच्या मागं जेव्हा आपण उभं राहू त्याच वेळेस समाजाच्यासाठी लढणाऱ्या कार्यकर्त्यांच्या मागं उभं राहण्याची भावना इथून पुढच्याही काळामध्ये टिकून राहील. त्याच्यासोबत आम्ही सगळे उभे आहोत. यामध्ये काही लोकांचे आपण खरं तर तालुक्यातील जाणकार लोकांचे एक प्रकारे आभारही मानले पाहिजेत. ज्यावेळेस हा प्रश्न निर्माण झाला आणि हा प्रश्न काही लोक मुद्दाहून चिघळवत आहे असं दिसलं, त्यावेळेस आदरणीय बी जे देशमुख सर असतील, त्याच्यानंतर सावंतसाहेब असतील, त्याच्यानंतर शिवाजीराजे धुमाळ असतील, यांच्यासारखी जाणती माणसं त्यांनी ह्या प्रकरणामध्ये पुढं येऊन आणि तालुक्यातलं वातावरण शांत कसं राहील याच्यासाठीचे प्रामाणिक प्रयत्न केले. पण त्यांच्याही मागे हे लोकं लागले, कारण त्यांना तालुका शांत राहू द्यायचा नाही आहे. खरं तर पुन्हा एकदा सर्व समुदायाला माझी विनंती आहे की आपणही ह्या सगळ्या लोकांचे आभार मानले पाहिजेत. ज्यावेळेस याच्यामध्ये आरोपी आरोपींची जी प प्राथमिक तपासात जे आरोपींची नावं निष्पन्न झाली होती त्यांचा ह्याच्यामध्ये किती सहभाग आहे, काय आहे या संदर्भात जेव्हा चर्चा सुरू होती आणि काही लोकांचं म्हणणं होतं की तुम्ही हा गुन्हा मागं घ्यावा. बांधवांनो, नम्रपणे तुम्हाला सांगावंसं वाटतं, हा गुन्हा मागं घेण्यासारखा नाही आहे. काही लोक मुद्दामून आदिवासी आदिवासींना दाबण्याचा प्रयत्न करताय असं आम्हाला वाटायला लागलेलं आहे. मग त्या लोकांच्या बाबतीत काय विचार करायचा तो समाजाने करावाच. त्यातला एक अजून महत्त्वाचा मुद्दा, हे जे कोणी पांडे आहेत, हे पांडे ज्या दिवशी ह्या सगळ्याच्या बाबतीत सामोपचाराची चर्चा सुरू होती, ह्या पांडेंनी त्या बैठकीच्या मध्ये सर्व समुदायाला हायकोर्टाची सुप्रीम कोर्टाची भाषा तुम्ही जी कर केली, पांडेंनी हे लक्षात घ्यावं. आम्ही संयमाने घेतोय याचा तुम्ही चुकीचा अर्थ घेऊ नका.
तुमची सुप्रीम कोर्टाची आणि हायकोर्टाची भाषा जरी असली तरी अगदी मोठ्या मनानं ह्या सगळ्या आदिवासी समुदायानं मग ज्यांचा ह्या गुन्ह्यामध्ये प्रत्यक्ष रोल नाही त्यांना माफ करायची भूमिका घेतलेली आहे. तुम्ही पुन्हा कुणाचं तरी ऐकून आणि हे वातावरण चिघळवू नका. काल ज्यांनी मीडियामध्ये बाईट दिली त्यांनी राघोजी भांगरेंच्या पुतळ्यावर पुतळ्याच्या पायथ्याशी कधी डोकं ठेवलं असेल तर त्यांनी शांतपणे संध्याकाळी झोपताना विचार करावा आणि आपल्या मनाशी आपण प्रामाणिक राहावं. जर एखादा फोटो त्यांचा असेल तर त्यांनी समाज माध्यमात टाकावा. तुमचं राघोजी भांगरे आणि त्यांच्या सगळ्या कार्यकाळावर, त्यांच्या कर्तृत्वावर किती श्रद्धा आहे हे तरी आम्हाला समजेल.